सध्या तीव्र उन्हाळा सुरू झाला असून सूर्याची किरणं चांगलीच तळपू लागली आहेत. तापमान 40 अंशाकडे सरकत असून हवेतील बाष्प कमी होत चाललंय. रखरखीत उन्हामुळे आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. अतिउष्णतेमुळे शरीरातील तांबड्या पेशी फुटतात, तर शरीरातील पाणी कमी होतं आणि डिहायड्रेशन होऊन शुद्ध हरपते. काही वेळेला मेंदू आणि किडनीवरही परिणाम होतो, त्यालाच उष्माघात असं म्हटलं जातं. उष्माघात होऊ नये म्हणून आधीच काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कडक उन्हात बाहेर पडणं टाळावं, सनगॉगल आणि टोपीचा वापर करावा, तसंच भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे, असा सल्ला डॉक्टर एम. एन. ठाणेकर यांनी B News शी बोलताना दिला.
गेल्या काही वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात उन्हाळ्यात 40 अंशाच्या जवळपास तापमान जाऊ लागलंय. वाढत्या उष्णतेमुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊ लागतं. लघवी होताना जळजळ होते. वाढत्या उष्णतेमुळे घामही भरपूर येतो. त्यामुळे शरीरातील विशेषतः आतड्यांमधील पाण्याच्या आणि क्षारांच्या प्रमाणात बदल होतात. परिणामी अनेकांना उन्हाळ्यात उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागतो. शरीर टवटवीत राहण्यासाठी आपल्या शरीरात पाणी आणि क्षारांचं योग्य प्रमाण आवश्यक असतं. बाहेरच्या उकाड्यामुळे घाम येऊन शरीरातील पाणी आणि क्षार कमी होतात, त्यामुळे तोंडाला कोरड पडू लागते. खूप उन्हात काम केल्यावर क्षार आणि पाणी यांची कमतरता निर्माण होऊन उष्माघात होऊ शकतो. आपल्या मेंदूमध्ये शरीराचं तापमान कायम राखणारी एक यंत्रणा असते. पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानं ही यंत्रणा पूर्णपणे कोलमडते. परिणामी त्या व्यक्तीला घाम येणं, मळमळ, उलट्या आणि जास्त प्रमाणात थकवा जाणवतो. तर त्वचा निळी पडणे, शरीराचं तापमान अचानक कमी होणं, चक्कर येणं, रक्तदाब आणि नाडीचे ठोके कमी होणं अशी लक्षणं दिसतात. अशा व्यक्तीला वेळेवर उपचार मिळाले नाहीत तर त्याला झटके येणं, बेशुद्ध होणं, कोमात जाणं अशा प्रकारची गुंतागुंत होऊ शकते. तीव्र उष्माघातामुळे मृत्यू येऊ शकतो असं डॉक्टर एम. एन. ठाणेकर यांनी सांगितलं. त्यासाठी भरपूर पाणी पिणं, उन्हात जाणं टाळावं. उन्हात यायची जायची वेळ आलीच तर संपूर्ण अंग कपड्यांनी झाकलं जाईल असा पोशाख परिधान करणं गरजेचं आहे. शिवाय उन्हात फिरताना टोपी आणि गॉगलचा वापर करावा असंही डॉक्टर ठाणेकर यांनी सांगितलं.
प्रचंड उष्णतेमुळे शरीरावरती अनिष्ट परिणाम होतात. उदाहरणार्थ शरीरातील पाणी कमी होणं, अंगावाटे पाण्याचं प्रमाण घाम जास्त गेल्यामुळं शरीरातलं क्षार आणि पाणी कमी होतं. अतिप्रमाण झाले तर शरीरातील रक्तपेशी फुटतात आणि रक्तवाहिन्या गोठतात. त्याच्यामुळं ब्लड प्रेशर कमी होणं, मनुष्य बेशुद्ध हरपणं, बेशुद्ध होणं, झटके येणं, प्रसंगी किडनी बंद पडणे असे प्रकार होऊ शकतात. ह्याला उष्माघात म्हणतात. हे टाळण्यासाठी शक्यतो उन्हामध्ये कष्टाची कामे किंवा फार वेळ जाऊ नये. जाणं गरजेचं असल्यास शक्यतो शरीराला पूर्ण भाग कपड्याने झाकला जावा. डोळ्याच्या प्रोटेक्शनसाठी गॉगल वापरावा आणि पाण्याचे प्रमाण वरचेवर घेत राहावे.
अतिउष्णतेमुळे त्वचा विकार, गजकर्ण यासारखे आजार उद्भवू शकतात, तर डोळ्यांचेही विकार उष्णतेमुळे वाढू शकतात. त्यामुळे उन्हाळ्यात योग्य काळजी घेणं हाच प्रतिबंधात्मक उपाय असल्याचं डॉक्टर ठाणेकर यांनी नमूद केलं.